नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? नवीन दिवस, नवीन सुरुवात. दोन्ही मुलांचा ब्रेकफास्ट झालेला आहे, माझा आणि गणेशचा ब्रेकफास्ट बाकी आहे. तर ब्रेकफास्टसाठी मी बनवले आहेत सँडविच, पोटॅटो सँडविच आहेत आणि चहा ठेवलेला आहे ऑलरेडी. तर आज तर म्हणजे आज काही पूर्ण आठवडाभर पाऊसच आहे, समर काही वाटतच नाही आहे इथे. तर जसं जे रुटीन होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करेनच. तर चला आपल्या दिवसाची सुरुवात करूया.
आणि इथे गरमागरम पोटॅटो सँडविच आणि मस्त वाफाळलेला आलं आणि काळी मिरीचा चहा तयार आहे, जो आता आम्ही एन्जॉय करतो. इथे बाहेर हॉलमध्ये मॅडमचं जोरदार स्टडी चाललेलं आहे. स्टडी कसली आहे, सगळा पसारा काढलेला आहे तिने. काही हॉलमध्ये सगळे पिलो उलटे पालटे करून पुस्तकं वगैरे फाडून वगैरे तिची स्टडी चाललेली असते. आणि खाली अरिन तिच्या खेळण्यांशी खेळत बसतो, म्हणजे तिची खेळणी तो खेचत असतो. असं त्या दोघांच्या बहीण भावंडांचं दिवसभर चाललेलं असतं. आज जेवणामध्ये कटलेट होते, चिकन कटलेट आहेत आणि थोडं चिकन उरलं होतं तर त्याचा मी चिकन मसाला बनवून टाकला. आणि असंच जेवण होतं आजचं. तर जेवण वगैरे झाल्यानंतर मला थोडं किचन क्लीन करायचं होतं, कारण मागचा वीकेंड पण काही एवढं व्यवस्थित मला करायला मिळालं नव्हतं. तर म्हटलं आता वेळ आहे तर थोडं आपण व्यवस्थित डीप क्लीन करूया. तसं तर माझा प्रयत्न असतो की रोज तर क्लिनिंग असतंच आपलं, पण सॅट संडेला मोस्टली विकेंडला सॅटर्डे किंवा संडे असा माझा दिवस ठरलेला असतो जेव्हा मी सगळं किचन ड्रॉवर वगैरे सगळं क्लीन करते. कारण त्या दिवशी कसं गणेशला थोडा वेळ असतो, मग तो मुलांना बघू शकतो. कारण दोघं जण किचनमध्ये मी काय काम करायला लागल्यानंतर हा ड्रॉवर खेच तो ड्रॉवर खेच असं त्यांचं चाललेलं असतं. त्याच्यामुळे हवं तसं मला स्वच्छ करायला मिळत नाही. तर आज म्हटलं जरा वेळ आहे तर फटाफट थोडं क्लीन करून घेऊया. तर इथे छान असं ना स्प्रे पण मिळतो, जसं आपल्याकडे पण ऑफकोर्स भारतामध्ये मिळतो, पण इथे भरपूर व्हरायटीचे स्प्रे मिळतात, किचन स्प्रे. तर त्याच्यातमध्ये पण खूप जास्त असं चिकटपणा घालवण्यासाठी किंवा डेली यूजसाठी जे किचन असतं आणि जेव्हा आपलं जो टॉप असतो ते क्लीन करायचे, असे भरपूर प्रकारचे सेक्शन असतात आणि सेक्शन वाईज त्यांचे भरपूर असे ऑप्शन्स पण अवेलेबल असतात. तर मी तो हा जो माझा स्प्रे आहे तो सिफचा आहे जो मी वापरते आणि त्याचा स्मेल पण इतका छान येतो आणि जास्ती काही मेहनत पण करावी नाही लागत, एका स्प्रेमध्ये क्लीन होतं. मग त्याच्यामुळे मला असं वाटतं जर रोजच्या रोज थोडंफार जरी आपल्याला साफ करायला मिळालं तर मग जास्त किचन घाण होत नाही. तसं तर प्रत्येक आपल्या गृहिणी ज्या असतात त्या आता प्रयत्न करतातच की <laughs> स्वच्छता राखावी आपापल्या परीने. त्याच्यामुळे मी कोणाला असं काही सांगत नाहीये किंवा मी जज करत नाहीये. प्रत्येकाची स्वतःची पद्धत असते साफसफाई करण्याची. तर असो हे असंच माझं क्लीनअप चाललेलंच होतं.
इंडियामध्ये नसताना आपण जेव्हा परदेशी स्वतःची कामंही स्वतःच करावी लागतात. आता हे क्लिनिंग वगैरे आपण आपल्याकडे इंडियामध्ये मेड करून करून घेऊ शकतो, पण इथे हे ऑप्शन नाही आहे. आणि माझा अवतार तुम्ही बघू शकता, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी ऑलरेडी भांडी लावलेली आहेत डिशवॉशरला आणि मला थोडंसं हे क्लीन करायचं होतं, तर ते मी क्लीन करते आहे. सकाळपासून जी साडेसातला उठल्यापासून जी सगळी धावपळ आहे ती माझी दीड दोन वाजेपर्यंत चाललेलीच असते, कारण हे सगळं आवरेपर्यंत मुलांचा ब्रेकफास्ट, आमचा ब्रेकफास्ट, जेवण, मग मुलांची आंघोळ, माझं सगळं आवरेन, घरचं क्लिनिंग वगैरे, नंतर जेवण, हे सगळं होईपर्यंत मला दीड दोन तर वाजतातच. पण मी मुलांना तर अगोदरच जेवण भरून घेते, म्हणजे आम्ही दोघं निवांत जेवू शकतो, नाही तर मुलं जेवायला देतच नाही. तर आता हे पण झालेलं आहे. तर फटाफट टेबलवरचं पण मी आवरून घेते आणि मग मी तुमच्याशी बोलते. किचन कसा टकाटक क्लीन झालेलं आहे माझं. <laughs>
आता किचन क्लीन झाल्यानंतर खालचं फ्लोअर पण असतं जे साफ करायचं असतं, तर मी ते साफ करत होते आणि बॅकचा डोअर पण मी जरा ओपन केला होता आणि आज ऊन होतं त्याच्यामुळे कपडे पण तुम्हाला बाहेर दिसतील वाळत घातलेले आहेत. असे कपडे वाळत घातले ना बाहेर दोरीवर की असा भारतामध्ये असल्याचा फील येतो कधी कधी, कारण आपल्याला कसे दोरीवर कपडे वाळत घालायची सवय असते, कारण इथे टेम्परे इथे क्लायमेटच असं असतं की मोस्टली थंडच असतं, त्याच्यामुळे बाहेर कपडे घालायला नाही मिळत, फक्त समरमध्ये. ते पण आता ऊन आलं आहे, ते पण एकदम कडक ऊन नाही, आपलं नॉर्मल ऊन असतं, एक पंचवीस वीस पंचवीस डिग्रीमधलं ऊन तुम्ही अंदाज लावू शकता. त्याच्यामध्ये मी ते कपडे बाहेर वाळत घातलेले आहेत आणि जरा वारा पण छान सुटलेला आहे, तर वाऱ्यावर ते बऱ्यापैकी सुकते. तर आता मी किचनचं पण फ्लोरिंग पण माझं क्लीन झालेलं आहे आणि आता ऑलमोस्ट पावणे दोन होत आलेले आहेत. तर थोडा वेळ मी बाहेर जरा जायचा विचार करते की थोडी फेरी मारली तर मला पण जरा बरं वाटलं फ्रेश एअरमध्ये घेतल्यावर. तर तेच आता मी करते.
ऑलमोस्ट सगळं काम झालेलं आहे आणि आता काय नाही, जरा वेळ बसणार आहे मी, खूप दमले आहे ऑलरेडी. मुलं आणि गणेश हॉलमध्ये आहेत, त्याचा लंच टाइम चाललेला आहे. <laughs> तर चला नंतर बोलते तुमच्याशी. जेवण वगैरे आमचं झालं, सगळं काम वगैरे माझं आटपलं आणि जरा बाहेर आले आहे. जरा ऊन पडलं आहे आणि जरा कपडे पण बाहेर वाळत घातले आहेत मी. दोन तीन दिवसापासून म्हणजे मला वाटतं हा पूर्ण आठवडा पाऊसच होता आणि अजिबात ऊनच आला नव्हता. आज जरा ऊन आलेला आहे पण वारा तर खूप आहे. पण कपडे जरा बाहेर कसे सुकतात, ड्रायरला पण कपडे लावले तरी भरपूर वेळ जातो आणि मग ते कोंदट वास राहतो कपड्यांना, मग ते बाहेर कसे उन्हामध्ये व्यवस्थित सुकतात कपडे. आज काही जेवणाला काय होतं, चिकनच बनवलं होतं मी आणि मुलांसाठी पनीर बनवलेलं होतं. आणि बाकी नेहमीचंच आपलं जे शेड्यूल असतं तेच. मी ॲक्च्युली ना झाडांचे हे काय म्हणतात त्याला, टोमॅटोचं आणि झेंडूचं बिया आणल्या होत्या, ज्या मी इथे ठेवल्या होत्या, म्हणजे रुजवल्या होत्या. तर त्याचं ना एक असं रोपटं आलं आहे, पण मला ते ॲक्च्युली कळत नाही आहे की ते नक्की काय आहे. तुम्हाला मी दाखवते. हे एक्झॅक्टली काय आलेलं आहे मला सुद्धा समजत नाहीये. जर कोणाला समजत असेल तर मला सांगा, हे टोमॅटोचं झाड आहे का नक्की माहिती नाही. आणि हे जे होतं ते मी झेंडू जे आहे ना त्याचं बी टाकलं होतं. तर आता होपफुली बघूया काय होतं. तर मी विचार करते थोडंसं ना पाणी टाकते, कारण ऑल खूपच ड्राय दिसते मला जमीन. तर थोडं आता पाणी वगैरे टाकून घेते मी. काय सांगणार आता. आणि इथे जेव्हा आपल्याकडे मेड नसते तेव्हा त्या मेडची उणीव जेव्हा आपण परदेशामध्ये येतो तेव्हा आपल्याला जाणवतं, कारण स्वतःची कामं स्वतःच करावी लागतात, <laughs> कोणी हेल्पर नाही मिळत आणि जे अवेलेबल असतात ते इतके एक्सपेन्सिव्ह असतात. तर ते जाऊ दे, तो प्रश्नच मुद्दाच वेगळा आहे.
जरा वेळ फेरी मारते. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.